विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
तयारी विधानसभेची या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आज आपल्यासमोर आहेत महेंद्र काका भानुदास दुर्गुडे, जे की सध्या विद्यमान नंदगाव जिल्हा परिषद सर्कलचे लोकप्रिय जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि येणारी जी निवडणूक आहे विधानसभेची, तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून ते इच्छुक आहेत. नव्हे, त्यांनी पूर्णपणे तयारी केली आहे. या तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये महेंद्र काका दुर्गुडे यांना ओळखत नाही अशी एकही व्यक्ती आपल्याला सापडणार नाही. लोक सांगतात की माणूस कामाचा आहे. काका हे फक्त नावाला काका नाही किंवा या ठिकाणी अगदी बोल घेवडेपणा नाही, तर जे बोलतात ते ते करून दाखवतात. आणि काकांच्या बाबतीमध्ये लोकांचं म्हणणं असं आहे की काका म्हणजे बोले तैसा चाली त्याची वंदावी पावले. अगदी जे बोलतात त्यानुसार ते करून दाखवतात. अगदी काका म्हणजे चोवीस तास जनतेच्या सेवेमध्ये अगदी तत्पर असतात. आणि म्हणूनच या ठिकाणी कुठलीही व्यक्ती असेल, कुठल्याही पक्षातील, कुठल्याही जातीतील, धर्मातील प्रत्येक लोकांना, अगदी स्त्रिया असतील, पुरुष असतील, प्रत्येकाला वाटतं की महेंद्र काका भानुदास दुर्गुडे ही व्यक्ती विधानसभेला अगदी सहजपणे निवडून येऊ शकते. ते सांगतायत की मला जनतेचे आशीर्वाद आहेत आणि मी या ठिकाणी विधानसभेची तयारी केव्हा सुरू केलेली आहे. काकांचं एक चांगलं गुण सांगायचं म्हटलं तर ते अगदी लोकांना कुठल्याही अपेक्षेशिवाय ते मदत करतात. आज नंदगाव जिल्हा परिषद सर्कलचे ते सदस्य आहेत, परंतु त्या सर्कलमधील लोकांना विचारलं की जिल्हा परिषद सदस्य कोण, तर लोक सांगतात आम्हीच. कारण या ठिकाणी आपला व्यक्ती, आपला माणूस, घरातला माणूस अशी काकांची ओळख आहे. ते सांगतायत की तुळजापूर मतदारसंघाचा, विधानसभा मतदारसंघाचा जर मी आमदार झालो तर प्रत्येक मतदारसंघातील व्यक्तीला वाटणार आहे की आमदार मीच आहे, कारण मला आमदार झाल्यासारखं वाटतंय वाटतंय नाही तर प्रत्येकाला आमदार व्हायचं आहे. कारण काका म्हणजे एक जीवाभावाचा माणूस आहे. काका म्हणजे खऱ्या अर्थानं संकट काळामध्ये मदत करणार आहे. आणि काका सांगतायत की तुळजापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक मी ज्या मुद्द्यावर जिंकणार आहे तो पहिला मुद्दा म्हणजे या ठिकाणी मला माझा मतदारसंघ आदर्श बनवायचा आहे. या मतदारसंघातील शेतकरी, शेतमजूर, महिला, अगदी युवक या सर्वांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सुटले पाहिजेत आणि त्यासाठी मला काम करायचं आहे. मला फक्त खुर्चीसाठी किंवा आमदार नामदार नाही, तर या ठिकाणी आमदार झाल्यानंतर आमदारांची काय कर्तव्य असतात किंवा आमदाराला काय करायचं असतं, मला अगदी काचामध्ये थांबायचं नाही, तर काचा खाली करून लोकांचे प्रश्न गाराणे मला ऐकून घ्यायचे आहेत. आणि मला खात्री आहे की एक संधी मला जर दिली तर या ठिकाणी लोक मला वारंवार संधी देतील, कारण लोकांना आता माणसं नाही तर कामाची माणसं पाहिजे आहेत आणि महेंद्र काका दुर्गुडे हे विरोधकाचा धूर काढल्याशिवाय शांत बसणार नाहीत असंच जणू काही वातावरण आहे. ते सांगतायत की आई जगदंबेची शपथ, या ठिकाणी तुळजापूर मतदारसंघातील तमाम लाखो मतदार बांधवांनी केवळ एक संधी द्यावी, त्या संधीचं सोनं हा महेंद्र काका केल्याशिवाय राहणार नाही. मुळामध्ये महेंद्र नावाची माणसं खूप लोकप्रिय असतात, कारण या ठिकाणी एक ताकद ताकदवान व्यक्ती म्हणून या लोकांकडे पाहण्यात येतं आणि महेंद्र काका खऱ्या अर्थानं येणारे अगदी भावी आमदार नाही तर आमदारच. आजच लोक त्यांना म्हणतात की जिल्हा परिषद सदस्य सोडणं आता म्हणजे म्हणणं सोडून द्या, आमचे खरे तुम्ही आता आमदार आहात, तुमच्यासाठी महेंद्र काका विधानसभेचं दार उघडं होणार आहे, कारण आपल्याला आमदार व्हायचं आहे. नुसते आमदार नाही तर आपण नामदार सुद्धा व्हावेत असं लोकांना वाटतं. आपल्यासमोर आहेत महेंद्र काका भानुदास दुर्गुडे, तुळजापूर विधानसभा मतदारसंघ. काका, तुम्हाला पहिला मला प्रश्न विचारावासा वाटतो की प्रत्येक व्यक्तीला, जी व्यक्ती राजकारणामध्ये येते त्या प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आता मी जिल्हा परिषद सदस्य आहे, आता आमदार झालं पाहिजे, खासदार झालं पाहिजे. तर तुम्हालाही वाटतं की आपण आमदार झालं पाहिजे, हे तुम्हाला वाटत नाही तर लोकांना वाटलं आणि नंतर तुम्हाला वाटलं. तर विधानसभेची तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये येणारी जी निवडणूक आहे ही निवडणूक आपण कुठल्या मुद्द्यावर लढणार आहात?
सर्वप्रथम मी सर्व श्रोत्यांना नमस्कार करतो. येणारी दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक, तसं पाहिलं तर मी दोन हजार नऊला युवकचा जिल्ह्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष होतो. त्यावेळेससुद्धा मी या निवडणुकीसाठी अर्ज दाखल केला होता. पक्षाकडे रीतसर मागणी होती. त्यावेळेस आघाडी झाल्यामुळं मला माघार घ्यावं लागली. माझ्या नेत्याने सांगितलं की आपली आघाडी झाली, मी माघार घेतली. दोन हजार चौदाला परत मी पक्षाकडे रीतसर अशी मागणी केली होती आणि मला त्यावेळेससुद्धा संधी मिळाली नाही. आमच्या नेत्यांना संधी दिल्यामुळं मला थांबावं लागलं होतं. आणि निश्चितच मी दोन हजार नऊपासून ह्या बाबतीत तालुक्यातली उणीव लक्षात घेऊन, कारण आमच्या तालुक्यातील नेत्यांचे व वय बघता कुणी तर तरुणांनी चांगलं काम करणं गरजेचं होतं, म्हणून मी ह्या निवडणुकीसाठी जवळपास पंधरा गेली पंधरा वर्ष लोकात सक्रिय आहे. आणि मला निवडणूक यासाठी लढवायची आहे की साडेतीन पीठापैकी एक पीठ असलेलं तुळजाभवानीचं आमचं आराध्य दैवत, अख्खं देश तिला वंदन करतं, पूजन करतं. परंतु ज्या धर्तीवर शिर्डी साईबाबा असतील, बालाजी तिरुपती बालाजी मंदिर असेल, त्यांचे आजचे भाविकाचा ओघ आणि त्यांचं तिथली परिस्थिती बघता आज तुळजापूर खूप मागं आहे.
आणि बऱ्याच पक्षाला वाटतं तुळजाभवानीचा आमदार आम आपल्या पक्षाचा असावा, परंतु ज्या पद्धतीने तुळजापूर तालुक्याचा, तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचा विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीचा झालेला नाही. आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन मग शैक्षणिक असेल, सहकार तत्वाचे काय कारखाने बंद पडलेले असतील, रोजगाराच्या बाबतीत असेल, शेतकऱ्याच्या बाबतीत असेल, थोडं कुठं तर आम्ही मागासलेपणा झाल्याचा भास आम्हाला होतोय. आणि गेली पंचवीस वर्ष बघतो आम्ही त्याच त्याच लोकांना आम्ही परत निवडून देतोय. आणि आज जरी त्यांनी काय आमच्या तालुक्यासाठी काम केलं असलं तर आजचं हे युवकाचं युग आहे. या युवकाच्या युगामध्ये एक तरुण तडफदार आमदार असणं गरजेचं आहे. आणि तुम्ही बोलल्याप्रमाणे आमदार मी नाही, आमदार जनता होणार आहे, ती पण माझ्या रूपानं होणार आहे. कारण प्रत्येकाला वाटतं की काका जिल्हा परिषद सदस्य नाहीत आणि मीच स्वतः जिल्हा परिषद सदस्य आहे, तसंच होणार आहे. मी आमदार होणार आहे म्हणजे जनता आमदार होणार आहे. आणि निश्चितच मला जनतेचं प्रेम भरभरून दिसून येत आहे. मी प्रत्येक घरात जातोय, प्रत्येक मायमाऊलीकडे जातोय, प्रत्येक क्षेत्रातलं मी त्यांचं कार्य करतोय. त्याच्यामुळं मला लोकांचा प्रतिसाद पाहता निश्चित मला यावेळेस संधी मिळाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतंय.
राजेंद्र, जितेंद्र आणि धर्मेंद्र असं म्हटलं की ही सगळी नावं चित्रपटसृष्टीतील आहेत, परंतु वास्तवातला नायक म्हणजे महेंद्र, महेंद्र काका. कारण महेंद्र काका हे खऱ्या अर्थानं पडद्यावरील नाही पण ग्राउंड लेवलचे नायक आहेत. आणि नायक तो असतो ज्या नायकाला अगदी गोरगरिबांची दुःख पाहिल्यानंतर डोळ्यात आसू येतात आणि नुसते आसू नाही तर ती कामं आपण केली पाहिजेत, गोरगरिबांना मदत केली पाहिजे. आजही या ठिकाणी नंदगाव जिल्हा जिल्हा परिषद सर्कल असेल किंवा अनेक त्या बाहेरचे काही लोक असतील, या शेतकरी कुटुंबांना अगदी स्वस्तामध्ये मोटर देणं असेल किंवा आणखी कुठलं काम करणं असेल, अगदी कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता कुणाचा दवाखाना असेल, कुणाचं तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, कुणाचं लग्न असेल, सुख असेल, दुःख असेल, अगदी सर्वत्र ठिकाणी एकच व्यक्ती असते, ती व्यक्ती म्हणजे महेंद्र काका दुर्गुडे. निश्चितपणे या ठिकाणी काका तुम्हाला संधी मिळेल असं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. या तुळजापूर विधानसभा मतदारसंघाला एक मॉडेल, एक आदर्श विधानसभा मतदार मतदारसंघ बनवण्यासाठी तुमच्याकडे आज नेमका कोणता प्लॅन आहे?
मी आत्ताच बोलल्याप्रमाणे आमच्या
मामा I C यूमध्ये कॉल आहे. मामा I C यूमध्ये कॉल आहे.
तुळजापूर देवीचं क्षेत्र तीर्थक्षेत्र असल्यामुळं प्रत्येक कामाची सुरुवात देवीच्या दरबारातून केली जाते. महाराष्ट्राला एक वेगळी ओळख करून देण्याचं काम या पुढील काळात जनतेच्या माध्यमातून व्हावं म्हणून मी या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. शैक्षणिक बाबतीत विचार केला तर आज आम्हाला पूर्ण विस्मा उस्मानाबाद जिल्ह्यावर विसंबून राहावं लागतं. आमच्या तालुक्यात तुळजापूर तालुका असेल, उस्मानाबादचा आमचा विधानसभेला जोडलेला बहात्तर गावाचा परिसर असेल, त्या बाबतीत शैक्षणिक मोठ्या संस्था किंवा मुलींना मुलांना त्या त्या ठिकाणी शाळेच्या ठिकाणी वसतिगृह नसणं, शाळेच्या व्यवस्थित शैक्षणिक सुविधा नसणं, ह्या आमच्या तालुक्यासाठी कुठं कुठं तर थोडं आम्हाला खंत वाटते. आम्हाला शैक्षणिक बाबतीत काम करत असताना आज आमचा पूर्ण शेतकरी शेतीवर अवलंबून आहे आणि आमच्या तालुक्यात जवळपास हळद असेल, तूर असेल, त्यावर प्रक्रिया करणारे उद्योग ह्या तालुक्यात अजिबात नाहीत. त्यामुळं आज शेतकऱ्याला एवढं कष्ट करूनसुद्धा हमी भाव नसल्यामुळं किंवा योग्य मोबदला मिळत नसल्यामुळं आज कर्जबाजारीपणाला सामोरं जावं लागतंय. जिल्ह्यात जवळपास महाराष्ट्रात प्रथम क्रमांकावर असणारा हा आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे. त्यातील तुळजापूर तालुका, तुळजापूरचं नाव घेतल्यानंतर देवीची ताकद अंगात संचारते, परंतु कुठं तर आम्ही ह्या बाबतीत फक्त निव्वळ राजकारणामुळं आमच्या तालुक्याचा थोडा विकास थोडा मागं राहिला आहे. माणसानं पक्षाचं नाव न घेता कार्य चांगलं केलं तर पक्ष आपल्या आपण मोठा होत असतो आणि प्रत्येक व्यक्तीकडं आपण एक त्याचं देणं लागतो किंवा समाजाची एक बांधिलकी आहे की आपण त्याची सेवा केली पाहिजे. त्याला समाजात किंवा पक्षात विभागणं अतिशय चुकीची पद्धत आहे. ह्या गोष्टीमुळं तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचा विकास जसा व्हायला पाहिजे होता तसा झालेला नाही. आज एकही सहकारी संस्था चालू स्थितीत नाही. जी तुळजाभवानी सह सहकारी साखर कारखाना जे की दहा दहा रुपयावर माझ्या शेतकरी बांधवाच्या दहा दहा रुपयावर हा कारखाना झाला आहे, तो कारखाना आज बंद अवस्थेत आहे. ज्या कारखान्यानं आदरणीय आमदार साहेबांना वीस वर्ष पंचवीस वर्ष आमदारकी दिली, परंतु ते तो कारखाना चालवावा म्हणून त्यांना कधी वाटत नाही. आणि ह्यामुळं आमच्या तालुक्यातील बेकारी आज मग पुण्याकडं मुंबईकडं युवकांचा ओढा असेल, सुतगिरणी बंद आहे, भगीरथ बंद आहे, कारखाना बंद आहे, मग आमच्याकडे एकही मोठा उद्योग नाही. आणि मला तुळजापूर विधानसभा मतदारसंघ एक मॉडेल आणि मॉडर्न करायचा असेल ह्या भावनेतून मी आज ह्या निवडणुकीला सामोरं जातोय. आणि निश्चितच मी करत असताना पूर्ण जनतेचा विश्वास संपादन करून त्यांना सोबत घेऊन त्यांना पाहिजे असलेल्या गरजा, त्यांच्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करून मी ह्या विधानसभा मतदारसंघाचा निश्चित कायापालट केल्याशिवाय राहणार नाही आणि एक आदर्श विधानसभा मतदारसंघ म्हणून ह्या महाराष्ट्रात याची गणना झाल्याशिवाय राहणार नाही.
वागणं चांगलं असेल तर लोक धावून येतात आणि काकांचं वागणं लाखात एक आहे असं म्हणतात की या ठिकाणी काका म्हणजे माणसातला देव आहे आणि हा देव माणूस निवडून येणं फार गरजेचं आहे, कारण अशी माणसं राजकारणामध्ये वारंवार निवडून आली तर त्या मतदारसंघाचा, लोकांचा या ठिकाणी विकास झाल्याशिवाय राहत नाही. काका, तुम्हाला शेवटचा प्रश्न आम्हाला विचारायचा आहे की या ठिकाणी न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील तमाम मतदार बांधवांना आपण काय सांगू इच्छिता?
तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावाला माझ्या जवळजवळ दहा ते वीस फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. प्रत्येक गावाची भौगोलिक परिस्थिती, त्यांच्या आर्थिक अडचणी, त्यांना ज्या ज्या काय गरजा आहेत त्याचा पूर्ण अभ्यास माझ्याकडे आहे. आणि मी जनतेचा जनतेला आश्वासित करतो की मला तुम्ही आमदार करणार आहे यात काय दुमत नाही. मी आमदार होणं म्हणजे तुम्ही आमदार होणं आहे. आणि निश्चितच मी आमदार झाल्यानंतर तुम्हाला विश्वासात घेऊन ह्या चालू असलेल्या अडचणीवर मात करण्यासाठी निश्चितच मी प्रयत्न करणार आहे. मग शेतीच्या बाबतीत असेल, शैक्षणिक असेल, सहकारी असेल आणि महिलाच्या बाबतीत सुद्धा आपल्याला बरेच लघु उद्योग चालू करता येतील. आजपर्यंत जरी आमच्याकडे मोठं पद, माझ्याकडे पद नसलं तरी बऱ्याच युवकांना मी रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. ज्या लोकांना अडीअडचणी आहेत, लग्न असतील, त्यांचे कार्य असतील, त्या बाबतीत मी मदत करत आलो आहे. आज एक तरुण माणूस या तालुक्याला मिळणं गरजेचं आहे आणि तो माझ्या रूपानं आपण द्याल यात मला तीळ मात्र शंका नाही. आणि निश्चितच मी तुमच्या स्वप्नातलं तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचं स्वप्न मी साकार केल्याशिवाय राहणार नाही.
महेंद्र काका भानुदास दुर्गुडे जे की तुळजापूर विधानसभा मतदारसंघा संघासाठी त्यांनी तयारी सुरू केली आहे. अगदी भावी आमदार म्हणून लोक त्यांच्याकडे बघतायत. त्याचं कारण असं आहे की काका छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, त्याचबरोबर शाहू फुले आंबेडकर या विचाराने चालणारे आहेत. ते अगदी सांगतायत की बहुजनाचं मला नेतृत्व करायचं आहे, सर्वांचा विकास करायचा आहे आणि त्यासाठी मी पूर्णपणे कटिबद्ध आहे. काका, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. News one Maharashtra channel.
News one Maharashtra चॅनलवरून प्रसारित होत असलेल्या विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतींना आपल्याकडून जोरदार प्रतिसाद मिळत असल्याबद्दल आपले सर्वांचं धन्यवाद.